या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
भेकराईनगर मुख्य चौक ते तुकाई दर्शन पर्यंत लांबच लांब रांगा, तब्बल दीड किलोमीटर पर्यंत रांगा. रस्त्याचं रुंदीकरण नाही, वाहतुकीचं नियोजन नाही, मुख्य चौकातील वाहतूक दिवे बंद व त्याचं व्यवस्थित पालन नाही. प्रशासनासमोर हा खूप मोठा मुद्दा आहे. गेले कित्येक वर्ष इथे वाहतुकीची समस्या होत आहे. मोठे ट्रक किंवा पी एम पी एल साठी वेगळी लेन नाही. येथील नागरिकांनी संताप व्यक्त करत प्रशासनानं लवकरात लवकर लक्ष देण्याची मागणी केली आहे. न्यूज रिपोर्टर ऋषिकेश मंडलिक, आज चोवीस तास, पुणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.